पळसे टोलनाक्याजवळ चार चाकीने अचानक पेट घेतलाय. आपण बघू शकतो या दृश्यांमध्ये. नाशिक पुणे महामार्गावरील शिंदे पळसे टोलनाका परिसरात गुरुवारी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास एका चार चाकीनं शॉर्ट सर्किटमुळे अचानक पेट घेतला. यामध्ये काही प्रवासी आणि लहान मुलं देखील होते. सुदैवाने सर्व प्रवासी सुखरूप असून कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. मात्र या आगीत कार पूर्णतः जळून खाक झाली आहे. कार जळत असताना टोल प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची मदत मिळाली नसल्याचा आरोप कार मालक संतोष कुमावत यांनी केलाय.
गाडी पेटल्यानंतर त्यांनी आमच्या अ, जे स समस्या होती, गाडी पेटल्यानंतर लहान पोरं पण आतमध्ये होते, ताबडतोब त्यांनी फायर ब्रिगेडवाल्यांना फोन करायला पाहिजे होता. त्यांची यंत्रणा पाहिजे होती, गाडी विझवण्याचं काहीतरी साधन पाहिजे होतं तिथं, पाहिजे होतं का नाही?
बोलत राहा पूर्ण.
बस तेवढंच बाकी काय. आणि त्यांनी आम्हाला उलट सुलट उत्तर त्यांचे, आमचं ऑफिस तीनशे मीटरवरती, ही कुठली पद्धत झाली? हा, उद्याला त्या गाडीमध्ये लहान लहान पोरं होते, जर त्यांना काय झालं असं यांनी काय दिलं असतं? हे टोल घेता का नाही घेती का फुकट गाड्या थोडी? ते टोल कशासाठी ठेवलेलं आहे त्यांनी? सगळ्या सुविधा ठेवल्या पाहिजे तिथं, ठेवल्या पाहिजे का नाही? का नाही ठेवल्या पाहिजे?
टोल प्रशासनाने कारण देत वेळ काढूपणा केला असल्याचं देखील यावेळी सांगण्यात आलं. नाशिक पुणे महामार्गावर दररोज लाखो वाहनांची ये जा सुरू असते. त्यामुळे कधी कुठे काय बिघाड होईल, वाहनांमध्ये काय दुरुस्ती करावी लागेल याची निश्चिती नसते. मात्र टोल नाका हाकेच्या अंतरावर असल्याने अशी घटना घडून देखील टोल प्रशासनाकडून योग्य आणि वेळेत जर मदत मिळत नसेल तर आम्ही जो टोल भरतो तो कुठे जातो, त्याचा वापर कसा केला जातो, कशासाठी केला जातो असा प्रश्न वाहन चालकांकडून विचारला जातो. आणि टोल नाक्यावर अशी इमर्जन्सी सुविधा असावी असं देखील आता नागरिकांचं म्हणणं आहे. Bureau report, nine news Maharashtra.